नाही, ते आमचे काका आहेत, त्यांचं
हो हो हो, ऋतिक रोखला गेलाय. वारू जबरदस्त क्षेत्र. चढाईसाठी पांडबादेवी रायवाडी संघाकडून महत्वाची चढाई. चढाई करील ज्ञानेश्वर कोलवेच्या प्रांगणात. किती गुणांची लयलूट करतोय हे पाहणं आता मात्र रंजक ठरणार आहे. कौस्तुभ लाल हा सुद्धा एक चांगला तयार झालेला खेळाडू आहे. हो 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 हो, कोण जाईल उपांत्य फेरीची लढत खेळण्यासाठी? केदार लालची चढाई. हा क्षण सोन्याचा, हा क्षण अमृताचा, हा सोहळा कौस्तुभाचा, हा सोहळा आनंदाचा आपल्याला पाहायला मिळतो.
बोनस.
खेलीमेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत असताना प्रत्येक क्षणाक्षणाला उत्कंठा वाढते आहे. केदारला आज आपल्या संघासाठी खरोखर या खेळाडूंना स्वतःला झोकून दिलं. आज प्रशांत जाधव हे वादळ मैदानात नसून सुद्धा या संघानं आज अनुभवाच्या जोरावर मैदान गाजवले. केदारलाल असेल, संकेत बनकर असेल, विराज. ओ हो हो, चुकीला माफी नाही, कारण समोरचा संघ सुद्धा त्याचीच अपेक्षा करत असतो समोरच्या संघाकडून. ग्राउंड नंबर 2 चा सामना हा तुम्हाला आनंद देऊन जाईल मित्रांनो, कारण दोन्ही संघ माघार घेणार नाही. अलिबाग तालुका विरुद्ध रोहा तालुका असा सामना. कुणाला मिळणार रोख रक्कम 10,000? सर्वोत्कृष्ट खेळाडू ज्याला मिळेल त्याच्या घरात दिवाळी साजरी होईल. कॅश प्राइज आहे, परंतु खरोखर खेळाडूंचं भाग्य आहे.
कारण जिल्ह्यात अनेक स्पर्धा होत असतात, वैयक्तिक बक्षिसांची खैरात चालू आहे. Bonus point, class class, छान. असा बोनस मारा ना की समोरच दिसायला, चोरटा बोनस कशाला? त्यासाठी सुद्धा मेहनत करावी लागेल मैदान. मेहनतीमध्ये सातत्य महत्वाचं. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात थांबण्याचं धाडस मात्र नक्की देऊ शकतो. तसेच आत्मविश्वास तुम्हाला विजय संपादन करून देऊ शकत नाही, परंतु विजय संपादन करण्यासाठी तुमच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन नक्की देऊ शकतो. चढाईसाठी विकास, इकडे इकडे केदारलाल जसं काही मध्ये आरसा लावला अशी परिस्थिती मैदानावर बघा. एकाच प्रांगणात दोन चढाई तिथे पाहायला मिळते. इकडे केदार, एक उजवी चढाई तर दुसरी डावी चढाई आपल्याला पाहायला. ग्राउंड नंबर 2 वर मध्यांतर होते. 2 गुणांची नाम मात्र आघाडी मरीदेवी धेरंड संघाकडे. इथे 1 गुणांची आघाडी दिसते, 3-2. आदित्य म्हात्रे JSW कंपनीमध्ये कार्यरत असलेला, नुकतेच कर्नाटकवरून ज्याने आपली ट्रेनिंग पूर्ण करून इथे उपस्थित झालेला असा हा खेळाडू रायगड जिल्ह्याचा प्रतिनिधी माघार घेतो. सेमी फायनलच्या लढतीसाठी पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर वाघेश्वर रोडखुर्द विरुद्ध धावी रोहा. पहिला पुकार सेमी फायनलच्या लढतीसाठी, म्हणजे दुसरा पुकार कोणाला असणार? ग्राउंड नंबर 1 चा विजेता संघ, ग्राउंड नंबर 2 चा विजेता संघ, यामध्ये उपांत्य फेरीची दुसरी लढत होईल. लाजवाब. वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध धावी रोहा आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 साठी. हा सामना सुद्धा हाय व्होल्टेज होईल.
तिकडचा.
आले तू पान किती मैदानात.
शोल्डर खाली मारले.
तुम्ही पाहू शकता दोन्ही मैदानावर सेम एंट्रा चालू आहे. एकाच वेळी दोन्ही रेडर मैदानात दाखल होत आहेत. हो.
कारण क्वार्टर फायनलच्या लढती सहजासहजी एकतर्फी होत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत जातात.
तिथं आहे, आम्ही पण चणे घेतो.
पंचांना सुद्धा मित्रांनो वेळ द्या.
काय पण चालतो.
आमचे सामनाधिकारी सुद्धा खेळाडू आहेत आणि खेळाडू राहिलेले आहेत मित्रांनो, आणि आज सामनाधिकाऱ्याच्या भूमिकेत आहेत. या स्पर्धेचा महत्वाचा दुवा न्यायाधीश जर म्हटलं तर सामनाधिकारी. आज रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आणि स्पर्धा निरीक्षक म्हणून लाभलेले सन्माननीय लक्ष्मणजी गावण साहेब, पंचप्रमुख KG Mhatre sir, Amit Dalvi sir, Pradeep Mokal sir, Vijay Bhoir sir, Vinod Padwal sir, Sumit Lange sir. 6-5, अतिशय नाजूक परिस्थिती मैदान नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 2 वर 9-7. क्वार्टर फायनलच्या लढती अशाच होती, परंतु टाळ्यांचा गजर रसिकांकडून होत नाही. म्हणजे शांतपणे आमचे खेळाडू खेळ खेळत आहेत. ही निरागस शांतता. विकास, विकास झोगरेवर पूर्ण दारोमदार. गावाच्या अपेक्षा, खोलवर चढाईचा माणूस आहे, मात्र विकास याला आता शृंखला पडले. जबरदस्त अँकलवर बाजीगर पाटील. आताच राबगाव येथे झालेल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रदीप झेरल हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. थर्ड रेड, थर्ड रेड आली तर काहीतरी चमत्कार पाहायला मिळतो. 5 डिफेन्स ज्ञानेश्वर कोलवे.
अरे चान्स होता आता.
ज्ञानेश्वर कोलवे, सुवर्ण संधी आहे. बक्षिसास पात्र होण्याची दशरथ मेहनत करावी लागेल आपल्याला, कमबॅक करावं लागेल या हंगामात. भरपूर अपेक्षा आहेत आपल्याकडे रसिकांना आणि पाठीराख्यांना. प्रतीक म्हात्रे चढाईसाठी एक जबरदस्त केली.
ज्ञानेश्वर कोलवे म्हटलं तर अनेक जण भारतीय रेल्वे मध्ये कार्यरत असलेले, जसा दशरथ असेल, अनेक खेळाडू असतील कार्यरत आहेत. स्वागत आहे तुमचं. ज्ञानेश्वर कोलवे संघासाठी हा सुद्धा एक मोहरा तयार झालाय, प्रयत्न करतोय. 4-1 अशी लढत. हो हो, खोलवर रिस्क कोण घेणार आणि आता मात्र 2 गुण. ओला उठका खतरा मंडराता हुआ, परंतु विराज राणे ही भिंत मैदानात आहे. विराज राणे असताना काहीतरी इतिहास घडवू शकेल. दोनाचा जर बोजा पडला, हो हो, आता मात्र चढाईची धुरा. मध्यांतर होतोय. गुणसंख्या ग्राउंड नंबर 1 वर पाहू शकाल स्कोरबोर्डच्या माध्यमातून 12-8, 4 गुणांची आघाडी आहे. इथे सुद्धा 4 गुणांची आघाडी आहे. रसिकांना खरोखर आज
आता मात्र एकटा एकावडा विराज राणे याच्यावर जबाबदारी. 7 गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी. विजय क्षणी तो खेचून आणतो आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. यावेळेस बघूया विराज राणे रूपी वादळ मात्र यावेळेस रोखलं गेलं आहे. एक जबरदस्त डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो ज्ञानेश्वर कोलवे संघाच्या माध्यमातून. हे जिद्द आहे, चिकाटी आहे, हे परिश्रम आहे, हे एकीचं बळ आहे.
हो हो हो, कमबॅक झालाय. ग्राउंड नंबर 2 वर पलटवार झाला. अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ. तर ताट होतील वाणा, उंच होतील नजरा, रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करून पुन्हा एकदा घेऊन होते मैदानाकडे.
चढाईसाठी 7-13, 13-7, 12-11 ग्राउंड नंबर 2. रसिकांनी आज खरोखर हा रोहा तालुक्याचा रसिक वर्ग ना हॅट्सअप आणि सलाम असणार आहे तुम्हाला रसिक मायबाप, की आज संख्येने आपण उपस्थित राहिलेला आहात. अनेक जण सेकंड इथे झालेले दिसत आहे. स्वागत आहे. फर्स्ट सुद्धा डंका वाजेल मित्रांनो. शुभेच्छा आहे सर्वांना. छान छान आवड आहे मित्रांनो. हा मराठमोळ्यांचा रांगडा केला. बोनस गोल मिळवतोय केदार. आणि ग्राउंड नंबर 2 वर रुपी हा वेग आता खालसाला भिडलाय. 12-11, 11-12, सॉरी 14-11. 14-12, 12-14. ग्राउंड नंबर 2 वर काही सेकंदाचा कालावधी सेमीफायनल मध्ये कोण दाखल होतोय? ग्राउंड नंबर 2 वर उपांत्य फेरीत दाखल होतोय मरीदेवी धेरण. तर मरीदेवी धेरण संघाशी झुंज द्यायला ग्राउंड नंबर 1 वरून कोणता संघ येतो? ग्राउंड नंबर 1 वर सेमीफायनलची लढत होईल. शेवटचा आणि फायनल कॉल. वाघेश्वर रोठ खुर्द विरुद्ध धावी रोहा. जो सामना झाला अर्थातच जर्मन वाशी मरीदेवी धेरण, यामध्ये मरीदेवी धेरण हा संघ 8 गुणांनी. 9-13. केदारला काहीतरी करावं लागलं आणि केलं. केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे. 3 गुण. मैदानाचा गुणसंख्या बघा, बदललाय चेहरा. मधले रसिक वर्ग गर्दी करू नका.
हे अजून देखील गुलदस्त्यामध्ये आहे. चढाईसाठी आता मात्र हा नवोदित खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध मरी पांडबादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये.
काय झालं? कोण होतोय सेमीफायनल मध्ये दाखल? 4 विरुद्ध 1. ग्राउंड नंबर 2 चे रसिक वर्ग बसून राहा, कारण तुमच्यासाठी तगडा सामना ग्राउंड नंबर 2 वर होईल. मरीदेवी देरड विरुद्ध ग्राउंड नंबर 1 चा विजेता संघ हा 2 वर खेळेल. उपांत्य फेरी अर्थात सेमीफायनल चालू होईल. अजून भरपूर वेळ बाकी आहे. अशी परिस्थिती आहे की शेवटची रेड होती मात्र असं वाटायला लागलं, परंतु अजून भरपूर सामना बाकी. रसिक मधले रसिक आपण रामसेतूच बांधला हो. विनंती करतो, अनेक रसिक वर्ग आहे. तुफान मैदानात निर्माण होईल का? हो हो, एक प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फेरणारी लढत आपल्याला पाहायला मिळते. चुकीला माफी नसणार. 7 विरुद्ध 1. हो हो, मध्यरक्षकाला अर्थात संकेत वनकर याला मात्र बाद करण्यात यश आलं. केदार पब्लिक किंग असा हा केदार. 4-1 लढत आहे. हो हो, याला म्हणतात क्लास. पुरा रक्षकाला खोलवर. पंचांनी शेवटची 3 मिनिटं दिली आहे. विजय भोईर, समीर लांबी, हरी अमित दलवी. हो हो, काय क्षेत्ररक्षण केलं.
काही गुणफलक बदलते हो क्षणा क्षणाला. रसिकांना खरोखर जबरदस्त सामना पाहायला मिळाला. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ आणि सुपर टॅकलची नामी संधी. दशरथ कोहली, इंडियन रेल्वे मध्ये कार्यरत असलेला हा खेळाडू. बघूया क्षेत्ररक्षण करेल का? केदारलाल अस्तित्वाची लढाई लढतोय. आता मात्र वेग धारण करेल का? आता मात्र एक्सिलेटरवर पाय दिलं जाणार, वेग वाढवलं जाणार. शेवटची 2 मिनिटं हृदयाचे ठोके वाढवणार असा. क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर होईल कोलवे संघासाठी आणि होईल असं चित्र दिसते, कारण कल्पेश कोहली आहे. मी म्हणतो हो हो, यश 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 आणि मैदानावर काय ती मेहनत, काय ती स्ट्रगल, काय तो भीम पराक्रम. टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो. केदारलाल कोहली ला जवाब. रसिकांची मनं जिंकली. तुफान खेळ पाहायला भेटला का बरं वाटतं ना? छान वाटतं. अनेकांच्या झोपा उडालेल्या. पुन्हा एकदा मैदान. आदित्य मात्र ही आघाडी मोडत काढेल. उभा ठाकला ही रायगडची भिंत. क्षेत्ररक्षण झालंय. विराज राणे, त्या दिवशी सुद्धा विराज राणे सीएम चषक मध्ये उभा ठाकला आणि मिडलाईन कर्जत संघाचे एक्सप्रेस त्याला थांबवलं. पाच पाच चढायामध्ये होत्याच नव्हतं व्हायला वेळ लागत. काय परिस्थिती होती आणि काय झाली. क्षेत्ररक्षण झालं असतं तर आता पारडं जड असतं ज्ञानेश्वर कोलवे संघ.
किती हो सल्ले प्रत्येकाकडून येत असतात. 20-17 निसटती हार असणार. काय सामना झाला होता. टर्निंग पॉइंट ठरलाय केदारला. आणि वाजली विसल, निसटती हार.